शेतकरी पुत्र काँग्रेस निष्ठावंत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापतीचा वाढदिवस एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष तथा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून बाजार समितीचे उपसभापती राजू पाटील कराडे, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा तथा बाजार समितीच्या संचालिका कांचनमाला गावंडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा बाजार समितीचे संचालक बाळासाहेब हिंगणीकर, माजी नगराध्यक्ष विक्रमसिंह परिहार, पंचायत समितीचे माजी सभापती तथा बाजार समितीचे संचालक गजानन पाटील देवतडे, बाजार समितीचे संचालक साहेबराव भदे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गजानन जाधव, उपाध्यक्ष प्रभाकर कोरबे, बाजार समितीचे संचालक राजेश पाटील खेडकर, बाजार समितीचे संचालक प्रभाकर पाटील तराड, संचालक राजेश शेठ राठी, बाजार समितीचे संचालक भारत आठवले, खरेदी विक्री संघाचे संचालक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सुशील गावंडे, रेखा पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सुनील पाटील गावंडे यांची गुड व सरकीने तुला करण्यात आली व तुलेमध्ये आलेली सरकी व गुड गाडगेबाबांनी स्थापन केलेल्या गाडगेबाबा गोरक्षण मूर्तिजापूर तसेच गजानन भारत तांगडे यांनी स्थापन केलेल्या गोरक्षणला पाठविण्यात आली. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे संचालन बाजार समितीचे संचालक अनिल भारसाकडे यांनी केले. तर यावेळी कार्यक्रमाचे आयोजक व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर टोपले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सभापती यांनी घेतलेल्या सर्वसमावेशक अशा चौदा दिवसांचा धारा या निर्णयाचे कौतुक केले. बाळासाहेब हिंगणीकर यांनी बोलताना बाजार समितीच्या हितासाठी व शेतकऱ्यांच्या हितासाठी घेत असलेल्या प्रत्येक निर्णयात माझा सहभाग असेल असा शब्द या निमित्ताने दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर भारसाकडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना असे मत व्यक्त केले की सुनील गावंडे यांची पक्षाप्रती असलेली एकनिष्ठता बघून त्यांची निवड त्यावेळी सभापती म्हणून केली, पण ते ज्या पद्धतीने संस्थेचे कामकाज बघत आहेत आणि त्या कामाचं होत असलेलं कौतुक बघताना जी निवड त्यावेळी केली त्याचं समाधान वाटत आहे, अशा पद्धतीचे उद्गार यावेळी त्यांनी काढले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अर्थी व्यापारी राजेश राठी, प्रभाकर पाटील तराड, उपसभापती राजेभाऊ कराडे व इतर यांनी विशेष परिश्रम घेतले. गजानन देशमुख, vidarbha news, Daryapur.